हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल.
हाय, नमस्कार, मी
तुम्हा सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. बाहेरचं वातावरण तर ना भयानक आहे. नाक तर असं गुरगुर गुरगुर करतंय. इतकं जास्त असं वारं सुटलंय का नाही की काही सांगताच येत नाही. आणि घरात तर अंधार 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 गुडूक आहे. आता काही कमी नाही वाजले, पर 7:30 वाजून गेले. तर आज म्हणजे आता काय होतं ना, मी जेव्हापासून ते दरवाजाचं सांगितलं होतं तेव्हापासून हे म्हणतात असं नको, मग ते मला आता उठवतात दरवाजा लावायसाठी. मग मी एकदा उठली मला परत नाही झोप येत. काल तर माझं विचित्रच झालं होतं. काल ते गेले आणि दरवाजाचं तो स्टॉपर लावत होती तोपर्यंत तर रुद्र उठला आणि हा उठला म्हणजे मला परत झोपताच येत नाही. मग पुन्हा आम्ही दोघं तेव्हापासूनच जागच झालो आणि मग काहीच नाही करता येलं. माझं तर आज घसा पण खूप, मला ना राहून राहून हे तोंडच येतं, सारखं सारखं तोंड येतं राहून राहून. 8-10 दिवस राहिलं पुन्हा दुसऱ्यांदा येतं. आता सुद्धा आलं इथं या साईडला लय दुखतंय, सारखं सुरूच असतं. तर आत बघा पूर्णपणे अंधार आहे आता. आणि आज आहे शनिवार. मला थोडं ह्यांनी उठवलं असतं, म्हणजे मी रात्री ठरवलेलं ह्यांना म्हणजे उठवून काहीतरी बनवून वगैरे द्यायचं असं ठरवलं होतं. त्यांनी मला काय उठवलं नाही. तर <laughs> त्यांनी बघा मी तिकडे मी झोपलेली होती त्यामुळे त्यांनी चहा केला. आज उपवास असल्यामुळं ह्याच्यात केला असेल, नासला होता बहुतेक, कारण ह्याच्यातलं दूध कालचं होतं. आणि नंतर त्यांनी ह्याच्यामध्ये ठेवला. ह्याच्यात आता मी पुन्हा माझ्यासाठी ठेवला आहे, माझ्यासाठी आणि रुद्रासाठी. नंतर त्यांनी इकडे काहीतरी केलेलं आहे, ह्याच्यातलं दूध ह्याच्यात ओतलंय आणि पिशवी दुधाची तर ह्याच्यात अशी ठेवून दिली आहे, कारण त्यांना इतकी पातेले आहेत मागं, लाईट लागली तिथं खाली, पातेल्यात नाही होत आलं, ह्याच्यामध्ये ठेवलं, पण चांगलं ठेवलं, आपलं सांडलं नाही, नाही तर माझा बघा ओरडा भेटला असता. कारण की दूध सुद्धा आता 2 रुपये.
मम्मी, आता मी बोलणार, आता मी आणि आणि पप्पा न बघा का मी चहा गरम करत होता आणि प्लेटमध्ये ते लय बा मी आणि हे तांब्यामध्ये पण दूध ठेवलं. किती छान लागतं ते का ते चहाला घर दूध पण.
कुछ भी नहीं है, होते उधर है, इसमें तो कुछ भी नहीं है। तू तो मेरे को ऐसे ही जगा रहा है सोफे के अंदर। नहीं है। एक घंटा पड़ा है उधर सोफे में, ये सोफे में।
तर बघा दुपारच्या जेवणासाठी मी इथं ना इन्स्टंट आलूचे पराठे करते. काहीच नाही, फक्त गव्हाचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये पोटॅटो म्हणजे बटाटा खिसून टाकायचा, एकदम बारीक खिसायचा आणि त्याच्यामध्ये मिरचीचा ठेचा, आलं लसूण पेस्ट, काही जे काही मसाले टाकायचे ते मसाले, कोथिंबीर टाकायची आणि छान तव्यावरती जसं डोसा करतो तसंच स्प्रेड करायचं. आणि इथं एकच ट्रिक आहे की गॅस एकदम लो ठेवायचा आणि भाजायला जरा जास्त वेळ लागतो. तर बघा इथं माझे सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे आलूचे पराठे तयार आहेत. हे मी सगळ्यात पहिला केलेला आहे, एकदम गिजग्यासारखा झाला आहे. आणि मी फर्स्ट टाइम अशी करायला लागले ना इन्स्टंट, त्यावेळेस माझा असाच गिजग्यासारखा होत होता. मला वाटायचं हे टेस्टी चांगलं लागतंय, खाताना जसं दुसरा आलूचा पराठा जो सेम तसाच आहे, पण हे गिजगा आहे असं, म्हणजे खूप मऊ आहे. ज्यांना चावत वगैरे ना त्यांच्यासाठी हा खूप चांगला आहे. दुसरा बघा, जसे धिरडे असतात ना त्या टाईपमध्ये झाला आहे, पण हा पण गिजगाच आहे. आणि तिसरा बघा, आपला नॉर्मल असतो ना सेम तसा झाला आहे. तर हा कशामुळे नॉर्मल असतो तसा झाला, तर आपण काय करतो, गॅस फास्ट करतो आणि भाजून घेतो पटपट, त्यामुळे असे होतात. जर असं व्हायला पाहिजे असेल ना तर गॅस एकदम स्लो ठेवायचा आणि मग भाजायचं. जरा वेळ लागतो, एका एकाला चांगला मला 10 मिनटं तरी ह्यासाठी वेळ गेला असेल, 10 सोडून द्या, 7-8 मिनटं तर गेला असेल, कारण एका साईडनं 3-4 मिनटं भाजायला लागतात, दुसऱ्या साईडनं 3-4 मिनटं लागतात, त्यामुळं मग असा होतो. बघा तुम्हाला दाखवते कट करून. आपला जसं नॉर्मल असतो ना तसाच सेम टू सेम आलूचा पराठा अगदी क्लोज करून दाखवते. आणि इकडचे बघा असे धिरड्यासारखे गिजगे गिजगे झाल्यासारखे. सो असं करते मी, त्यामुळे छान होतं. आणि बघा पार्लरवरून पण आताच आले. झालं असं की मी जायच्या आधी काजळ लावलं होतं आणि तिथं स्क्रबिंग करताना सारं काजळ माझ्या तोंडावरती आलं, त्यामुळे माझा चेहरा आज जरा वेगळा दिसतोय. पण मी कधीही फेशियल करत नाही. काय करायचं ना फक्त पार्लरमध्ये गेल्यानंतर, कारण फेशियलची प्राईस किती असते, 400 रुपये किंवा 500 रुपये. आणि जर आपण त्यांना सांगितलं फक्त स्क्रब करून फेस पॅक लावा तर खूप जास्त कमी पैसे घेतात, अगदी 50-100 मध्ये पण करतात. त्यामुळे आपलं डोकं चालवायचं कधी कधी. फक्त मेन काय असतं, मेन गोष्ट फेस पॅक आणि स्क्रबिंग दोनच असतात. आणि मसाज करायच्या आधी ते क्लिन्झिंग तर लावतातच लावतात, त्यामुळे ते तर त्यांचं फ्री असतं. त्यामुळं ना कधीही डोकं लावून करायचं, म्हणजे आपल्याला फायदा फायदा पण होतो आणि आपले जास्त पैसे पण जात नाही. चला आता पटकन आम्ही हे पराठे मस्त मी शेजवान चटणीसोबत खाणार आहे, छान लागतात.
पहिल्यांदा मी माझं जेवण आवरलं आणि आता खिचडी करायला घेतली. तर पहिल्यांदा मी तेलात खोबरं आणि बटाटा भाजून घेते. तर खोबरं कोणी जास्त टाकत नाही, मला कमेंट पण येतात की खोबरं कोण टाकतं का, तर त्यांनी मला सांगून ठेवलं होतं की खोबरं पण टाक, कारण त्यांना आवडतं. जेव्हा पण मी खिचडी करते त्यांच्यासाठी तेव्हा त्यांना त्याच्यामध्ये खोबरं पाहिजेच असतं. त्याच्यानंतर मिरचीचा ठेचा आणि मग साबुदाणा भिजवलेला आणि मीठ टाकले, थोडंसं शेंगदाण्याचा कूट पण टाकला, झालं. एकदम सिंपल खिचडी आहे. आणि खिचडी शिजती तोपर्यंत मी तिथली जी भांडी होती ती साफ करून घेते. पण मला ना ठसका जर लागला, म्हणजे मिरचीचा किंवा कशाचाही ठसका लागला की लगे माझ्या नाकातून पाणी गळायला चालू होतं, शिंकाच यायला चालू होतात. पहिल्यांदा शिंका येतात, पुन्हा नाकातून पाणी. आणि आतासुद्धा सेम तशीच कंडिशन झाली होती. फोडणी तर मला ना देऊच वाटत नाही, इच्छाच होत नाही. तोपर्यंत बघा मस्त अशी खिचडी पण इथं शिजली. अजून ते यायला टाईम आहेत, पण मी आधीच करून ठेवली, कारण ते यायच्या आधी करणार मग ते कधी होणार, त्यामुळे म्हटलं थोडे आधी करू. तरी मी 2 वाजता केली असेल खिचडी, 2-2.5 वाजले असतील मला खिचडी बनवायला. ते येतात 3:30-4 वाजता आणि मग आल्यानंतर खाणार, कारण की मला पण रुद्रला झोपवायचं आहे. मग त्याला झोपवून पुन्हा मला किती वेळ लागेल माहीत नाही, मग पुन्हा उठून खिचडी बनवा, म्हणजे तो एक वेगळाच ताप आहे. तसं तर मी त्यांना म्हटलं होतं फ्रूट्स वगैरे कट करून डब्यामध्ये घेऊन जायचं, काय त्याला खिचडी नसली तर चालतं. तसं तर मला ना पहिलं खिचडी खूप आवडायची, ज्यावेळी माझी आई उपवास करायची ना त्यावेळी तिच्यातलं मी घ्यायचीच घ्यायची, ओरडून रडून रडून खायची. पण आता ना एवढी खिचडी आवडत नाही आता, म्हणजे ते आपोआपच काय म्हणतात ना आवड निवड बदलत जाती, कारण आता रेग्युलरली आपलं खात राहतो त्यामुळे मग तसं तर आमच्यात नसते एवढी जास्त.
कारण की आम्ही कोणी उपवास करत नाही. मी पण आधी भरपूर उपवास केलेत, पण आता नाही करत. इतके केलेत ना, गुरुवार धरायचे, संकष्टी करायचे, बरेच उपवास केले आणि बरेच वर्ष केले, 2-4 वर्ष तर केले असतील सलग 10वीपासून. पण त्याच्यानंतर मी सोडून दिलं, कारण की प्रेग्नन्सीमध्ये सगळ्यांचेच उपवास सुटतातच. तर बघा, त्याच्यानंतर मी जो टॉप काल कटिंग करून ठेवला होता तो कंप्लीट केला. आणि त्याच्यानंतर मी इथं ना जे आधीचे पडदे होते सोफ्याचे कवर, ते मी इथं आता पडदा म्हणून या टेबलला लावणार आहे. कारण बऱ्याच बायका आल्या ना, मला तिथलं जे साड्या अशा ठेवलेल्या असतात, ब्लाऊज ठेवलेले असतात ना, ते सगळं स्पष्ट दिसतं ते मटेरियल. मग मला बऱ्याच जणांनी सांगितलं की हां, इथं असा असा पडदा लाव, म्हणजे आतलं जे सामान आहे ते दिसणार नाही. तर आज मी काढलेच होते वरून पडदे, तर लक्षात आलं, हा म्हटलं चला लावून टाकूया. कारण की टीपॉयवरचा कवरवरती रुद्राने पाणी सांडलं होतं, त्याच्यावरती दुसरा टाकण्यासाठी मी त्या जे आमचं कपाट आहे कपाटाच्या वर ठेवलेलं असतात ते काढायला गेले. मग तेव्हा म्हटलं हे पण करून टाकू, नाहीतर ना ठरवून करावं लागतं हे काम. पण ह्यावेळी कोइन्सिडन्सनी झालं म्हणावं लागेल. आणि व्यवस्थित मी तर शिलाई पॅक करते सुई दोऱ्याने, कारण ना रुद्रसारखं ते खाली खेचणार, खाली खेचलं की खाली गरंगळत येणार ते, म्हणून मग मी तिथं व्यवस्थित स्टिच करते. ज्या पॉईंट आहेत ना, अँगल आहे छोटे छोटे तिथं. आणि ह्याचं बघा असं कसं चाललं आहे, त्याला ना इतकी मज्जा येते ना, असं सारखं बघ खोड्या करायच्या असतात त्याला, माझी नजर चुकवून त्याला खोड्या करायच्या असतात. तर काल जो मी चिकनचा व्हिडिओ टाकला होता चिकन भातचा, मला माहीत नाही माझ्या कॅमेरामुळे जर तसं दिसत असेल तर दिसूही शकतं, पण मला नाही दिसत आहे. पण त्याच्यामध्ये बऱ्याच कमेंट आल्या की चिकन कसं धुते, लालच दिसतंय, रक्तच दिसतंय, ह्याव झालं त्याव झालं, अशा बऱ्याच कमेंट आल्यात आणि अजून येत आहेतच येत आहेत, अजून पण थांबत नाही आहेत. तर इतक्या निगेटिव्ह कमेंट, आता मान्य आहे की मी धुतलं नसतं तर, पण मी धुवून घेते, किती वेळा धुते मी. आमच्या इकडे पाण्याची तर काही कमतरता नाही, मी किती वेळ नळातून पाणी खाली त्या चिकनवरती सोडत असते, तरीही तुम्हाला तसं दिसतंय याचं मला आश्चर्य वाटतंय. कोणाला कांदाच करपल्यासारखा दिसतोय तर कोणाला रक्त नसताना तिथं रक्त दिसतंय. आता हा कॅमेरामुळे जर दिसत असेल वेगळं तर काय माहीत, कारण की मला असं कळत नाही आहे, नवीनच मोबाईल आहे, त्यामुळे मला आता ते कॅमेरे सेट करायला वगैरे थोडा वेळ जाऊ शकतो, पण तोपर्यंत मला काहीच कळत नाही. तुम्हाला कसं दिसतंय ना ते मला कमेंट करून सांगा, कारण मला बऱ्याच कमेंट येतात, काल पण येत होत्या.
तर बघा आता माझी सगळी देवपूजा वगैरे करून झाली. इतकं जास्त हवा आमच्या इकडे चालते ना बाहेर, बघा ही पडदे बघा, पंखा तर सुरूच नाही, दोन्ही पंखे बंद आहेत, पण हवा खूप चालते, त्यामुळे वात पण खूप पटकन विजली जाते. पण ही लाईट वगैरे लावली आज, त्यामुळं मंदिरात पण मला कमेंट आल्या होत्या की देवघरात पण लाव, तर तिथं पण आता मी लवकरच, कसं आपल्याला जमत नाही, मार्केट दूर आहे, ठरवूनच जावं लागतं, हा ही वस्तू घ्यायची मग ठरवूनच जा आणा, त्यामुळे तर एकदम फ्रेश असं वाटतंय बघा.
कसलं फ्रेश संध्याकाळचं मस्त वाटतं ना, घरामध्ये वातावरण प्रसन्न वाटतंय. आता लगेच स्वयंपाकाला लागते, कारण की भूक लागलेली आहे उपवास असल्यामुळं. 7:30 वाजलेत आता. आता पटपट करणार आहे. चला आता स्वयंपाक आवरते. पण घरात बघा कसली मस्त प्रसन्नता वाटते ना. आणि हा रुद्राचा आहे बरं का बेलणं खेळायचं, हा क्ले आहे सगळा चिकटलं ना हा क्ले, त्याला क्लेमध्ये ते लाटायला दिलं आहे मी. हे माझं जुनं आधीचं आहे बेलणं ते, आणि जे आता यूज करते ते माझ्या लग्नातलं आहे. आणि हे ह्यांच्या भांड्यातलं होतं, म्हणजे हे आधी राहत होते ना त्यांच्या भांड्यातलं होतं, पण हे मला आवडत नाही, काय माहीत. आपल्याला एखाद्याची सवय लागली ना की त्याचीच सवय होऊन जाते. तर चला आता मी आवरते पटपट, स्वयंपाक करायचा आहे.
त्याच्यानंतर बघा मी इथं गवारीची शेंग करायला घेतली आणि आता तुम्हाला वाटेल ही गवारीची शेंग पण धुतली नाही तर धुवून घेतली, पण ह्या बघा ह्या शेंगाच्या वरती असं काळपट काहीतरी आहे, ते नॅचरल असेल, झाडाला पावसामुळे वगैरे तसं होऊ शकतं शेंगांना, त्यामुळे लगेचच असं नाही आपण म्हणू शकत की धुतलीच नाही ते मात्या चिकटले असं तरी नका म्हणू आता. त्याच्यानंतर कांदा बघा मस्त भाजून घेतला. तर तुम्हाला वाटेल की करपलाय, पण मलाच कळत नाही हे कशामुळे असं दिसतंय ते, तर करपलेलं नाही आहे, मी असाच भाजते रेग्युलरली कांदा. आणि कधी मधी करपतो पण, असं नाही की माझी पण चुकी नसते, कधी मधी करपतो पण कांदा. आणि मी तर अशाच प्रकारे गवारीची शेंग करते, एकदम साधी सिंपल रेसिपी आहे गवारीची शेंग, कशी पण केली ना तरी छानच लागते. आणि फक्त बिना तेलात, म्हणजे फक्त तेलात शिजवली ना जास्त टेस्टी लागते, पण आमच्या साहेबांना त्याच्यामध्ये पाण्यात शिजवलेली जास्त टेस्टी लागते असं त्यांचं म्हणणं आहे, त्यामुळं थोडंसं पाणी पण मी शिजायपुरतं टाकलं. आणि त्याच्यानंतर मग चपाती करायला घेतल्यात. माझ्या चपातीची तर ना इतकी भयानक स्टोरी आहे, बापरे, मला बिलकुल चपाती येत नव्हत्या अजिबात, म्हणजे कसलीच मला लाटायलाच येत नव्हती. आणि जरी लाटली, आता लाटायला सगळ्यांनाच येणार, पण मला ते एका साईडनं जाड एका साईडनं पातळ ना आकार काहीच जुळत नव्हतं. पण आता मला जरा जरा जरी यायला लागले, कारण डेलीची सवय झाली. तर आज मी नॉनस्टिकच्या तव्यामध्ये चपाती भाजते, पण ह्याच्यामध्ये मला ना एक गोष्ट कळली, नॉनस्टिकच्या तव्यामध्ये ना पटकन भाजली नाही जाते चपाती, एकदम हळू भाजते, मग ती कडक होते. ह्या तव्यामध्ये असंच होतंय, कशामुळं काय माहीत, प्रत्येक तव्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे चपात्या भाजल्या जात आहेत. जसं की ह्या तव्यामध्ये मला वेगळाच अनुभव आला आणि लोखंडाच्या तर वेगळाच. आणि मी तर एक फुलका पण केला, कारण गुजराती लोकांना जास्त करून फुलके खातात, फुलके गच्च फुगलेले असतात, लगेच पुसतात, कारण की जाळावरती भाजल्यानंतर कोणतीही गोष्ट फुगतेच. त्याच्यानंतर मी इथं खीर करायला घेतले, तर दूध ओतले पहिल्यांदा, दुधामध्ये थोडंसं वेलची पावडर टाकली, साखर टाकली, मीठ टाकले, तीन गोष्टी. आणि तोपर्यंत मी साईडला मिक्सरला तांदूळ वाटून घेते. तर मी तांदूळ भिजवत वगैरे बसत नाही, डायरेक्ट तांदूळ घेते, ओबडधोबड वाटते मिक्सरला आणि तेच ह्याच्यामध्ये टाकते. एवढी छान होते ना खीर की खूप मस्त होते. मी अशीच करते प्रत्येक वेळी, एकदम टेस्टी लागते मला तरी. आधी मी पण तांदूळ भिजवायचे, नंतर ते तांदूळ सुकवायचे, पुन्हा मिक्सरला वाटायचे, तसं करायचे. पण आता मी तसं एवढं करत बसत नाही, कारण की पटपट मला तर उरकायचं पडलेलं असतं.
आणि ही जी कढई आहे ना माझी, ही तेलाची कढई आहे. म्हणजे की मी जे तळणीच्या वस्तू असतात ना ते ह्या कढईमध्ये करते, पण कधी मध्ये खीर वगैरे एक्स्ट्रा काय झालं ना तर मग करावं लागतं ह्याच कढईमध्ये. तर बघा मस्त इथं अशी खीर तयार आहे. मी ड्रायफ्रूट्स आणि मनुके वगैरे पण टाकलेत. चपातीसोबत गवारीची शेंग, तर गवारीची शेंगसुद्धा इथं कलर चेंज झाल्यासारखं मला वाटत होतं. काय माहीत मोबाईलमध्ये, नवीन मोबाईलमध्ये बहुतेक तसंच दिसतंय. त्याच्यानंतर रुद्र बघा इथं मला इंजेक्शन करत होता. त्याचं म्हणणं होतं की मम्मा तू इंजेक्शन देताना कसं मुलं ओरडतात, मला देऊ नका देऊ नका, तसं कर. कारण त्याला ना खेळायला इंजेक्शन, त्याला कधी पण विचारा की काय बनायचं आहे तर त्याचं नम्म असतं की मला डॉक्टर व्हायचं आहे.
तर बघा आता सगळं काम आवरलं, झोपायचंच आहे. तर त्याच्या आधी म्हटलं थोडंसं सांगावं. तर बघा दुपारी जर म्हणजे मसाज करून घेतला होता, स्क्रब केलं होतं फक्त. तिने स्क्रब करताना 10-15 मिनटं कंटिन्यू मसाज करून दिला, इतकं छान वाटत होतं तिथे पण. आणि तिथे सकाळी एवढं छान वाटलं नाही, कारण मी काजळ लावल्यामुळं माझा चेहरा जरा काळसर झाला होता. पण आता बघा कसले मस्त छान अशी स्किन पण झाली. मेन म्हणजे मला इतकी भारी झोप लागली ना दुपारी, खूप दिवसातून मी अशी छान अशी निवांत झोप घेतली आणि खूप मस्त वाटतं. मसाज केला ना त्यांनी माझ्या इथून असे पण मसाज करून दिला, एकदम गोल गोल डोळ्यांच्या इथून इतकं भारी वाटतंय ना, रिलॅक्स फील होतंय. त्यामुळं कधी कधी तर असं स्क्रबिंग वगैरे करून घ्यायचं, पण दुसऱ्यांकडून, स्वतःचं स्वतः केलं ना इतकं बरं, म्हणजे इतका इफेक्ट नाही देत जेवढं दुसऱ्यांकडून करून घेतल्यावरती. आणि घरात कोणीतरी आपलं असतंच, आता आपलं एकीकडच्यांचं एक वेगळं आहे, कोणी नसतं, पण गावाकडे असं आई कोणीतरी असतंच ना, त्यामुळे त्यांच्याकडून करून घ्यायचं छान वाटतं. तर हा होता आपला आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला कमेंट करून सांगा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.